आपल्या प्रलंबित मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी EPS 95 संघर्ष समितीच्या वतीने 24 डिसेंबरपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर साखळी उपोषण सुरू करण्यात आले. दरम्यान आंदोलनाच्या 8व्या दिवशी आपल्या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी आंदोलनकर्त्यांनी रक्ताने सह्या करून राष्ट्रपतींकडे एक निवेदन पाठविले. या निवेदनामध्ये आंदोलनकर्त्यांनी इच्छा मरणाची परवानगी मागितली आहे. EPS धारकांच्या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष कमांडर अशोक राऊत यांनी BCCNशी बोलताना दिला आहे.
आज आम्ही आदरणीय राष्ट्रपती महोदयांना एक पत्र लिहिलंय आणि ह्या पत्रामध्ये आम्ही त्यांना इच्छा मरण मागितलंय. जर या देशामध्ये जन्म आणि आमच्या देशामध्ये जर आम्हाला सन्मानानं जगण्याची संधी मिळत नसेल तर आम्हाला सन्मानानं मरण्याची परवानगी द्या, म्हणून हे रक्तानी सही करून आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. आणि हे निवेदन प्रत्येक पती पत्नीने दिलेलं आहे. हजारोच्या संख्येने लोक इथे आज जमलेले आहेत आणि त्या सर्वांनी हे निवेदन दिलंय. हेच निवेदन इच्छा मरणाचं संपूर्ण भारतातून जाईल. जर आम्हाला जगण्याचा अधिकार सन्मानानं नाहीये तर आम्हाला मरणं तरी सन्मानानं होऊ द्या. आमच्या संस्कृतीचा आम्हाला अभिमान आहे, पण आमच्या कोणत्या संस्कृतीमध्ये असं नाहीये की वृद्ध लोकांना तुम्ही कचरा म्हणून फेकून द्या.